शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. 9 तारखेला Raj Thackeray पाडवा मेळावा घेणार आहेत आणि आपली भूमिका या मेळाव्यातून ते मांडणार आहेत. या मेळाव्याआधी शिरसाट राज ठाकरेंच्या भेटीला महत्त्व आलंय. त्यामुळे Raj Thackeray महायुतीमध्ये सहभागी होणार का या चर्चांना आता पुन्हा उधाण आलंय. तेव्हा मनसे अध्यक्ष आणि संजय शिरसाट यांची ही भेट होती. संजय शिरसाट यांनी राज ठाकरेंची भेट नेमकी काय काय मुद्द्यावर घेतली आहे याबाबत आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगू लागली आहे. Raj Thackeray महायुतीमध्ये सहभागी होणार का हा एक मुख्य प्रश्न आहे. त्यामुळे आजच्या भेटीला वेगळंच महत्त्व आहे. पाडवा मेळाव्यापूर्वी ही भेट होतीये. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. देवेंद्र, शिवसेनेचे संजय शिरसाट यांनी आज राज ठाकरेंची भेट घेतली, काय नेमके मुद्दे होते भेटीचे, काय चर्चा झालेली आहे त्यांची?
अनुपमा, काही वेळापूर्वी शिवतीर्थवरती संजय शिरसाट आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या लोकसभा निवडणुकांची धामधूम आहे. मनसेचा गुढीपाडवा मेळावा जो आहे 9 एप्रिलला होणार आहे आणि तत्पूर्वी अशा पद्धतीची भेट होणं स्वाभाविक आहे. राजकीय घडामोडींवरती चर्चा झालेली असेल, पण अधिकचा तपशील जो आहे तो आपल्याला आतापर्यंत तरी उपलब्ध झालेला नाही.
ठीक देवेंद्र, जरूर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी संपर्क करू. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा ही एक महत्त्वाची राजकीय वर्तुळातली भेट मानली जाते.